नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सोमवार 5 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व्हर चालत नसल्याने ई पासमधील मशीन विरोधात आंदोलन करून परभणी तहसीलदार यांच्याकडे ई पास मशीन जमा करत निवेदन देण्यात आले. मागील काही दिवसापासून NIC server down असल्याने ई पास मशीन चालत नसल्याने शिधापत्रिका धारकांना धान्य वाटप करण्यास अडचणी येत आहेत. या संदर्भात आपल्याला 1 ऑगस्ट रोजी निवेदन देऊन सुद्धा NIC server दुरुस्त झालेले नसल्याने आज ई पास मशीन जमा करत आहोत. त्यामुळे ऑनलाईन ई पास मशीनद्वारे जुलै 2024 या महिन्याचे धान्य वाटपास मुदतवाढ द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी आमदार डॉ राहुल पाटील यांनी स्वतः धान्य दुकानदार संघटनेच्या आंदोलनास भेट देऊन NIC server down झालेल्या घटनेची CBI मार्फत चौकशी करावी अशी मागणी केली. या आंदोलनात जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुभाष यादव, उपाध्यक्ष मोहम्मद आसिफुद्दीन काजी, मारुतराव खटिंग, आर्यन पठाण, नारायण वाघमारे, तालुकाध्यक्ष पवन बनसोडे, शेख मुनीर, योगेश सिराळे, प्रशांत गायकवाड, विकास देवडे, SD Banmare, Sudhir Dudhode, Vijaykumar Kankariya, Dattarao Ambhore, R Misal आदीसह स्वस्त धान्य दुकानदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बस झाला अग्रवाल, बस झाला, बस झाला.
ई पॉस मशीनचं करायचं काय? आज रोजी माननीय तहसीलदार साहेब यांना परभणी जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं पूर्ण ई पॉस मशीन आम्ही जमा करणार आहोत. कारण की गेली 1.5 महिन्यापासून सर्व्हरच्या अडचणीमुळे वेळोवेळी धान्य वाटप करण्यास आम्हाला पूर्ण त्रास होत असून जो शिधापत्रिका धारक हा आमचा राशन दुकानदार बंधू यांना वेळोवेळी शिवीगाळ करतो आणि दुकानदाराला हुज्जत करतो व दुकानदाराच्या अंगावर सुद्धा मारण्यासाठी जात आहे. या अनुषंगाने महाराष्ट्राच्या आमचे अध्यक्ष DN Patil यांच्या नेतृत्वाखाली आज पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण तहसील कार्यालयामध्ये या ई पॉस मशीन जमा करण्याचा कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे. त्याचमुळे परभणी तालुक्याच्या वतीनं पण माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही या पूर्ण ई पॉस मशीन तहसील कार्यालयामध्ये जमा करण्याची विनंती करणार आहोत. आणि यापुढे अशा कुठल्या प्रकारे आम्हाला शिधापत्रिका धारकाचा व ई पॉस मशीन कंपनीचा कुठल्या आम्हाला त्रास होणार नाही याची शासनानं खबरदारी घ्यावी म्हणून आज आम्ही रोजी आंदोलन केलेलं आहे.
निवेदन द्यायचं आहे. ई पास मशीनसाठी खूप त्रास होत आहे, कारण कार्डधारकांना समजून सांगून शाणे आमच्या नाकीदम आलेला आहे. ते राशन दुकानदाराला इतका त्रास होत आहे, मानसिक त्रास होत आहे की ते म्हणतात की आम्हाला धान्याची गरज आहे, पण मशीन चालव या ना चालव, मशीन फेकून द्या तिकडं, पण आम्हाला धान्य या वेळेत पाहिजे ते, असं मागणी आहे माझी.
दिलीपराव इकडे.
जिल्ह्यातील सर्व रेशन कार्ड धारक व आमच्या इथं दुकानदार उपस्थित मशनी घेऊन झालेले आहेत. कारण या बघा, या भारतामध्ये विमानात जर लाखो लोक जर बसले तर ते वरच्यावरी नीट केल्या जाते आणि दुकानात मशनी असून त्या बंद पडल्यात. याच्यात आमच्या दुकानदाराबरोबर आमच्या सर्वसामान्यांचं अत्यंत नुकसान होत आहे. म्हणून ह्या मशनी, डबड्या मशनी शासनानं जमा करून वेळोवेळी राशन दुकानदारांना धान्य पोहोचावा बिना मशनीचं आणि ते गरिबापर्यंत पोहोचन ही माझी इच्छा आहे.
धन्यवाद.
8/2024 रोजी आमचे राष्ट्रीय ज्येष्ठ अध्यक्ष DN Patil यांच्या नेतृत्वाखाली 1 तारखेला आमची व्हिडिओ कॉन्फरन्स झाली होती. त्यामध्ये असा निर्णय घेण्यात आला की 5 तारखेला पूर्ण महाराष्ट्रातील ई-पॉस मशीन प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये जमा करण्याचे दुकानदारांनी हा निर्णय घेतला होता. त्या अनुषंगाने आज आम्ही ह्या उपोषण मैदानामध्ये ह्या मशीनचा अंत्ययात्रा म्हणून आम्ही ही काढण्यासाठी आमचे असे निर्णय झालेले होते. पण पोलीस प्रशासनानं अंत्ययात्रेसाठी ह्या शब्दावर आम्हाला मान्यता न दिल्यामुळे आम्ही डायरेक्ट ह्या मैदानावर येऊन मशिनी जमा करून माननीय तहसीलदार साहेबांना ह्या मशिनी जमा करण्यास आम्ही निवेदन आणि मशिनी देत आहोत. आणि आमचे जिल्हाध्यक्ष यादव साहेब आणि तालुका अध्यक्ष पवन बनसोडे यांच्या नेतृत्वावर आम्ही हा कार्यक्रम आज आखून ह्या मशिनी, आम्हाला या मशिनीचा त्रास म्हणजे नाही सर्व्हरचा त्रास गेल्या 15 दिवसापासून चालत आहे आणि आम्हाला आमच्या दुकानामध्ये धान्य असून लाभार्थ्यांना आम्हाला धान्य देता येत नाही आणि देता येईना बी. नेहमी ज्यावेळेस लाभार्थी आमच्या दुकानावर येत आहे आणि प्रत्येक वेळेस त्यांना आम्हाला उत्तर द्यावं लागते की आमचं सर्व्हर चालत नाही आहे, मशीन चालत नाही आहे, तुमचा थम्स घेता येत नाही, अशा लाभार्थ्यांच्या वारंवार चकरा होत आहे. तर ह्या चक्राला कंटाळून लाभार्थी आम्हाला काही ना काही शब्द बोलत आहेत, त्यांचे औपचारिक शब्द आम्हाला ऐकून घ्यावा लागत आहे. म्हणून ह्या त्रासाला कंटाळून आम्ही ह्या
तुम्ही तहसीलदारांना ह्या संदर्भात सांगितलं होतं का की बाबा मला अशा अशा आम्हाला अडचणी येते?
तहसीलदारांना, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना आणि जिल्हा अधिकारी यांना सुद्धा आम्ही ह्या मार्फत निवेदन दिलेलं आहे की या सर्व्हरचे असे प्रॉब्लेम चालत आहे.
त्यांचं उत्तर मिळते की हा नेटवर्क सर्व्हर आम्ही काय करू शकतो, आम्ही तुमची समस्या वरी कळवितो असे आम्हाला आश्वासन दिले जात आहे. आजपर्यंत कुठलाही निर्णय झालेला नसल्यामुळं आम्हाला ह्या पायरीला यावं लागलं.
आरक्षणासाठी सामाजिक मतभेद वाढू नयेत, प्रकाश आंबेडकर, परभणी. आरक्षणाच्या निमित्ताने निर्माण झालेले मतभेद सामाजिक मतभेदात परिवर्तित होऊ नयेत, दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये, सामाजिक दरी तयार होऊ नये, हाच उद्देश घेऊन आरक्षण बचाव यात्रा निघाली आहे. ती यात्रा आज 1 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी परभणी शहरात दाखल झाल्यानंतर वसमत रोडवरील अक्षदा मंगल कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. आरक्षणासाठी सामाजिक मतभेद वाढू नयेत असाही सवाल त्यांनी या पत्रकार परिषदेत केला. परभणी जिल्ह्यातील तमाम ओबीसी समाजांना आवाहन केले आहे की येत्या 8 ऑगस्ट रोजी औरंगाबादमध्ये होणाऱ्या महामेळाव्यास उपस्थित राहावे व आपली ताकद दाखवावी असेही आवाहन केले.